नमस्कार मित्रांनो, कसे काय, बरे आहात ना? आज आपल्याला माळावर जायचं आहे, कारण आज आपला शेवटचा दिवस आहे. जेवढं काम होईल तेवढं आज आपल्याला कंप्लीट करायचं आहे, कारण उद्या आपल्याला मुंबईला जायचं आहे. त्यामुळे आज जितकं जास्त काम होईल तेवढं आज पूर्ण करूया. आज सगळं काम संपेलच, तर कारण आता वयचं काम राहिलेलं आहे, तर वय आपण आज पूर्ण करायची आहे, तर तेवढंच एक काम आपलं राहिलं आहे. चला तर मग ते काम आपण आज पूर्ण करून घेऊया. आपली आई ते काम करते, ही बघा. तर आईने आपल्या फोडणीचा भात बनवलेला आहे, भाकरी आणि भाजी बनवली आहे. तर आता हे सगळं घेऊन आपल्याला माळावर जायचं आहे. डायरेक्ट आता माळावरच भेटूया आपण. चला. तर मित्रांनो, माळावर आलेलो, पण पावसामुळे vidwo नाही बनवता आला, कारण भरपूर पाऊस आहे सकाळपासून. सकाळी साडेसातला इथे आलो आहे, साडेसात वाजल्यापासून जो पाऊस चालूच आहे. आता वाजले चार, मध्ये यायचा मध्ये थांबायचा, पण भरपूर पाऊस आहे, त्यामुळे vidwo नाही बनवला. तर मी आलेलो होतो वय बांधायला. ही जी आपली वय दिसते इथून, ही टोटली वय आपली अशी बांधलेली आहे, ही टोटली खालपर्यंत गेलेली आहे. तर ऑलमोस्ट आपलं काम झालेलं आहे. तर आता हे बघा, ही टोटली आपली अशी वय झालेली आहे पूर्ण. ह्याला आपण काट्याची झाडं लावलेली आहेत, ह्याला काटेरी आहे, याच्याने मग गुरंढोरं येत नाहीत, ह्याला काटे आहेत. बघा, ह्या अशा प्रकारे आपलं हे जे आडवे दिसत आहेत ते बांबू लावलेले आहेत. हे जे बांबूची झाडं दिसत आहेत, अशा प्रकारची ही झाडं इथं लावलेली आहेत. याचे दोन भाग केलेले आहेत, दोन भाग करून मग हे इथे बांधले गेलेले आहेत. हे बघा, असे रशीने आम्ही बांधलेले आहेत. हे टोटल खालपर्यंत आहे. हे बघा, हे अशा प्रकारे आपण बांधतो. याला आता काटेरी झाडं लावायची आहेत, त्याला भाऊ लावेलच.
हे बघा, इथपर्यंत आपली पूर्ण वय झालेली आहे आणि याला खालून भर पण घातलेली आहे माती. हे जे ठोंबे दिसत आहेत, हे हे जी लाकडं उभी केलेली आहेत, हे ॲक्च्युली ठोंबे म्हणतो. जे खताची झाडं तुम्हाला मागे बोललेलो, ते हे जमिनीत असे पुरलेले, त्याच्यातनं आपल्याला हे ॲक्च्युली पावसात जगतात, त्यामुळे हे ठोंबे मारणं गरजेचे असतात. हे बघा, हे अशा प्रकारे ही भर पण घातलेली आहे. आपली जागा ॲक्च्युली खालपर्यंत आहे. ते जे तुम्हाला पुढे जे मोठं झाड दिसतं आहे तिथपर्यंत आपलं हे आहे. त्याच्या पुढे पण आपल्याला जायचं होतं, पण त्या पावसामुळे काय जाता येत नाही आहे. आता पाऊस भरपूरच पडतो आहे, ॲक्च्युली मोबाईलमध्ये दिसणार नाही, पाऊस चालू आहे, छत्री घेऊन फिरतो आहे. त्यामुळे चला आता घरी जायची वेळ आहे. तुम्हाला जर हा vidwo आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून सांगा की तुम्हाला हा vidwo कसा वाटला. चला तर मग भेटूया.